नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक खेदजनक बातमीचे स्पष्टीकरण आहे. ही खेदजनक बातमी असून या बातमीत आरोप केले आहे. हे आरोप कोणावर केले आहे, कशासाठी केले आहे, त्याचे कारण काय आहे आणि त्याची प्रतिक्रिया काय आहे, ही सर्व प्रतिक्रिया जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. आमदार प्रशांत बंबचा आरोप, शिक्षक कर्तव्य बजावत नाही, शिक्षकांना सुनावल्या चार गोष्टी, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. आमदार प्रशांत बंबची प्रतिक्रिया, शिक्षक कर्तव्य बजावत नाही, शिक्षकांना सुनावल्या मुख्य चार गोष्टी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षकाच्या संदर्भात आमदार प्रशांत बंबची प्रतिक्रिया, शिक्षक कर्तव्य बजाव, शिक्षकांना दिल्या कान पिचक्या, शिक्षकावर केला आरोप. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. शिक्षक आपले कर्तव्य बजावत नाही, आमदार प्रशांत बंब यांनी पुन्हा शिक्षकावर चार शिक्षकांना चार गोष्टी सुनावल्या. राज्यातील शाळांमध्ये शिक्षक मुख्यालय थांबत नाही असा आरोप करत शिक्षकाविरोध रान पेटवणाऱ्या गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी पुन्हा शिक्षकावर चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या आहेत. मी शिक्षकांना हात जोडून विनंती करतो की सर्व गोष्टी गांभीर्यतेने घ्या, असे आवाहन आमदार प्रशांत बंब यांनी केले आहे. शिक्षकांनी गावामध्येच राहावे. प्रशांत बंब म्हणाले की मी सातत्याने गेले सात ते आठ वर्षापासून राज्यातील शिक्षक शिक्षणाची व्यवस्था किंवा अवस्था मांडत आहे. राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाचा बोजवारा उडाला आहे, त्याची मुख्य कारणे सातत्याने समोर आणली आहे. देशातील पिढी घडवणाऱ्या शिक्षकांना सर्वात मोठी जबाबदारी शिक्षकांची आहे. त्यामुळे शिक्षकांना सैनिकानंतर सर्वात मोठा गलेलठ्ठ पगार दिला जातो. मी आज अशी विनंती करतो, शिक्षकांनी शिक्षकांनी गावात जाऊन मुक्कामी राहावे, असे आवाहन प्रशांत बंब यांनी केले. चोवीस तास गावामध्ये संस्कार राहावे. शिक्षकांनी गावी मुक्कामी राहणाऱ्या बाबत प्रशांत बंब म्हणाले की सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी चार वाजेपर्यंत शाळेमध्ये शिकवण्याचे काम शिक्षकाचे आहे. त्यांनी चोवीस तास गावामध्ये संस्कार, व्यसनमुक्ती करण्याचे काम करावे. पण दुर्दैवाने सांगावे लागत आहे की शिक्षका त्यांची कर्तव्य बजावत नाही, उलट खोटी कागदपत्रे देऊन शासनाची शासनाकडून विनाकारण पैशाची लूट करतात. ही एक शिक्षक आणि आम्हा राजकारणासाठी लज्जास्पद बातमी आहे. शिक्षकांची मुले खाजगी शाळांमध्ये, शिक्षक स्वतःची मुले खाजगी शाळेत शिकवतात. ज्या शाळेमध्ये शिक्षक पंधरा हजार सुद्धा पगार नसतो, परंतु सरकारी शाळेतील शिक्षकांना साठ हजार ते दीड लाखापर्यंत पगार असतो. मी आता दर्जेदार शिक्षण देण्याची मोहीम हातात घेत आहे. कोणत्याही स्थितीत विद्यार्थ्यांचे दर्जेदार शिक्षण मिळायला हवे हे माझे मत आहे. त्यासाठी मी कायदेशीरपणे घटनेच्या चौकटीत प्रयत्न करणार आहे. वेळ प्रसंगी शिक्षकावर कठोर कारवाई करण्याच्या शासनाला भाग पडणार आहे, असे प्रशांत बंब म्हणाले. शिक्षण मंत्र्याची भेट घेणार. त्यांनी स्वतः म्हटले, मी शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेणार आहे. दर्जेदार शिक्षणासाठी पाऊल उचलतील त्यासाठी जाऊन त्यांची भेट घेणार आहे, असे आमदार प्रशांत बंब म्हणाले. संभाजीनगर मधील पालकमंत्री पदाची प्रशांत बंब पालकमंत्री पदाबाबत प्रशांत बंब म्हणाले की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चांगला निर्णय घेतील. माझा आग्रह असेल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील पालकमंत्री कोण असावा आणि शिक्षण कशा प्रकारचे द्यायचे. ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होईल त्या जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा दर्जा अत्यंत उत्कृष्ट करेल, अशा प्रकारची माहिती त्यांनी त्यांच्या व्यक्त केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.